वेडात मराठे वीर दौडले सात. कवी कुसुमाग्रज यांच्या कवितेची आज पुन्हा प्रकर्षाने आठवण होणे स्वाभाविक होते, कारण DARYAPUR तालुक्यातील घोडचंदी येथील शहीद उमकेश्वर कडू यांना जम्मू काश्मीरमधील पुंछ सेक्टरवर अतिरेक्यांशी झुंज देताना 31 ऑक्टोबर 2003 या दिवशी वीरमरण आले होते. आज आपला इतिहास जरी विसरलो असलो तरी अशा वीरमरणांनी प्रतापराव गुजर, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू यांची आठवण झाल्यावाचून राहत नाही. शहीद उमकेश्वर कडू यांना वीरगती प्राप्त होऊन आज 18 वर्ष पूर्ण होत आहे. उमकेश्वर कडू यांच्या आठवणी आजही येवदा व परिसरातील नागरिकांच्या मनात ताज्या आहेत. उमकेश्वर कडू यांना बालपणापासून त्यांच्या आईने देशभक्तीचे संस्कार मनावर बिंबवले होते. ती माता सत्याची व शौर्याची पूजक होती. देशासाठी लढावे, शत्रूला मारून मरावे या वाक्याला अखेर उमकेश्वर कडू यांनी खरे करून दाखविले. अशा या वीराला त्यांच्या शूरपणासाठी येवदा घोडचंदीवासी व परिसरातील नागरिकांना त्यांचा अभिमान आहे. त्यांच्या स्मृतिदिनी घोडचंदी शहीद येथे शहीदांच्या स्मारकावर श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शेकडो नागरिक उपस्थित झाले होते. या स्मृतिदिनानिमित्त आमदार बळवंत वानखडे, सुधाकर पाटील भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, प्रदीप देशमुख, वंदना करुले, प्रदीप मलिये, श्रीधर नाईक, मोहन कडू, गावातील सरपंच रेखा रायबोले, ग्रामसेवक विनोद वाकोडे, रत्नाकर करुले, महेश कडू, रघुनाथ इंगळे, चंद्रशेखर कडू, सतीश रायबोले, दीपक कडू, बाळकृष्ण रायबोले, अब्दुल हमीद, गुलाम हारून, नंदकिशोर रायबोले उपस्थित होते. आमदार बळवंत वानखडे यांनी घोडचंदी शहीद या ठिकाणी उमकेश्वर कडू यांचा पुतळा व बगीच्याचे सुशोभीकरण, गावातील मुलांकरिता व्यायामशाळा, येवदा घोडचंदी रोडवर गेट करण्याचे गावकऱ्यांना आश्वासन दिले. येथील नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी शहीद उमकेश्वर कडू यांच्यावर वीरगीत गायनाचा व त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन साहेबराव रायबोले यांनी केले. Vidarbha news bureau, Daryapur.